नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अंबरनाथमध्ये चार वर्षापूर्वी नगरपालिकेच्या योजनेमुळे बेघर झालेल्या कुटुंबाला अद्याप घर न मिळाल्याने नाराज पीडित कुटुंबाने अंबरनाथ नगरपालिका मुख्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले.
अंबरनाथमधील फुलेनगरमध्ये राहणारे कृष्णा गजधाने यांचे घर अंबरनाथ नगरपालिकेने दोन हजार अठरा साली कारवाई करत तोडल्याचा आरोप गजधाने कुटुंबीय करतायत. आता या घटनेला चार वर्षे उलटूनही नगरपालिका न्याय मिळवून देत नसल्याने कृष्णा गजधाने यांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केले. जोपर्यंत पालिका मागण्या पूर्ण करत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवणार असल्याचं गजधाने यांनी सांगितले.
मी दोन हजार अठरा साली अंबरनाथ नगर परिषदेने माझं बोगस नोटीस देऊन माझं घर पाडण्यात आलेलं आहे. बोगस नोटीस देऊन घर पाडण्यात आलेलं संके नावाचा एक अधिकारी आहे, हा पटेल बिल्डरचं काम करतो. पटेल बिल्डरच्या नावाखाली फुले नगरमध्ये घरं तोडायचे कामं संकेत हा अधिकारी करत आहे. तर माझा असा एक म्हणणं असं आहे की संके संके जो आहे आणि शिवसाहेबांनी पटेल बिल्डरची बात करून माझा प्रश्न मिटवावा की माझ्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे, मी एक दलित असल्यामुळे माझ्यावर एवढा मोठा अन्याय अत्याचार होत आहे आणि त्या संकेतनी पटेल बिल्डरशी बात करून माझा प्रश्न मिटवावा. मी आमरण उपोषण बसलो आहे आणि मला जो पण भेटणार नाही मी तो पण उपोषण सोडणार नाही. पालिकेने मला असं कारण दिलं होतं की अनाधिकृत करू म्हणून, तर माझे अनधिकृत असेल तर पटेल पटेल बिल्डर कसा अधिकृत होतो असाही माझा प्रश्न आहे. हा ठीक आहे, मी अनधिकृत असलं तर पटेल पटेलची बिल्डिंग पण अनधिकृत पाहिजे ना, हाही माझा प्रश्न आहे.
पालिकेमध्ये पत्रव्यवहार आपण केला, काय उत्तर मिळालं?
त्याच्याकडनं काही उत्तर भेटत नाही. पाच सहा वर्षापासून मला काही काही उत्तर भेटल्या न भेटत नसल्यामुळे मी आज आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. याच्या पुढचा पाऊल असं अजून अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल. याच्या पुढे मला जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत मी हे त्याची पावले सोडणार नाही. उद्या माझ्या जीवाला कमी काय झाले असेल तर नगरपालिका जिम्मेदारी आहे, पटेल बिल्डर जिम्मेदारी आहे आणि त्याच्याशिवाय मला पर्याय राहिलेलाच नाहीये. ही खोटी नोटीस आणि खोटी कारवाई आहे असा माझा गंभीर आरोप.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.